व्हिडिओ करतोय हो.
हां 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 हे बघा, समोर भिंतीच्या कडेला बाल कंपाऊंड समोर आहे का नाही तिथं आहे बघा.
होय काय?
लय मोठं नाही, बारका आहे.
असू दे.
ए दादा, इकडे ते दाखवलं आपल्याला. व्हिडिओ करता आपला पहिला.
हा, ते बस.
हां, हे जरा व्हिडिओ चालू आहे जरा.
मी धरतो, थांब.
नाही नाही, व्हिडिओ करा तुम्ही, ते धरून उपयोग नाही, व्हिडिओ झाला पाहिजे व्यवस्थित. त्यातनं व्यवस्थित झाला पाहिजे.
चालू कर, स्टार्ट कर.
चालू आहे, चालू आहे.
चालूच आहे काय? हां हां, ओके.
नाही नाही, असू दे सोडा. फक्त पिशवी एक घ्या.
पोत आहे का बघा खाली.
जाड कॅरी बॅग. नाही, जाड कॅरी बॅग एक चालतं. कोण म्हणतात आहे की?
काठी वडा.
त्याचं काय गरज नाही, कॅरी बॅग. जाड कॅरी बॅग घ्यायची. जाड कॅरी बॅग.
जरा उजेड दाखवा.
हम्म.
ते सुंदर आहे आता, काय तर गिळले जातात ते.
फडके घ्या.
फडकं
पिशवी घ्या, चालते.
सांगितलं ना कॅरी बॅग आणायला गेले साहेबांना.
कॅरी बॅग नाही, पिशवी घ्या.
पिशवी घ्या.
पिशवी घ्या. पिशवी पिशवी घेऊन या म्हणतात सर. हा, हे बघ, 50 30 किलो पोताचं प्लास्टिकचं मोठं आणलं तर चालतंय ना? द्या. फाटलेलं नाही ना कुठं? फाटलेलं नाही. घ्या दादा, घ्या. हे घ्या आपली पिशवी आणली.
चांगला आणा, असलं घाण पोतं आणलं सर.
पिशवी आणा चांगली.
चांगली पिशवी घ्या, ते घाण तर सटकते ती.
नको, पिशवी
पिशवी असते ना आपली पिशवी.
पिशवी बघा, कपड्याची वगैरे पिशवी असते.
कपड्या पिशवी असं चालतंय त्यांना, तसं काय नाही. हा, ठीक.
मैत्रिणीची वगैरे असते ती.
साधा आहे ना धामी?
धामी नाही ते, विषारी असेल बहुतेक माझ्या मताने.
नको म्हणते त्याला, पण चालतंय म्हणे.
हा.
विषारी असेल माझ्या मताने. नाही किडकाय?
नाही नाही, किडका नाही.
पण बाहेर खाली बसायचं नाही मला.
विषारी आहे बहुतेक. नाही, जागा अपुरी हो, म्हणून तुम्हाला उतरताना सांगितलं. या या, पाहुणा आला, या.
मला सुद्धा खाली बसायला
बसायला येत नाही तुम्हाला.
श्रावणी सापडली का नाही?
गुडघे काय काही येणार नाही.
बसायला येत नाही खाली. फक्त थांबा जरा. पिशवी द्या तुम्ही.
हा हा.
कठीण इडते नाही नाही
तुम्ही पूर्ण करायला लागेल
पिशवी आणा मला.
नाही नाही इडते ना.
कॅरी बॅग आण.
बाय.
कुठली?
ಅವರು ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಬನ್ನಿ.
काय माणसं पिशवीचा विचार करतात राव इकडे तिकडे. अरे बघ, चालत नसतंय अण्णा.
नंतर बाई.
मग काय पाहिजे? कापडी पाहिजे का?
नंतर
कापडी पिशवी पाहिजे म्हणून सांगितलं.
होय, मग कापडी बॅगच आहे, कापडी पिशवी
उलटी करा अण्णा, उलटी करा, नुसतं हाताला घालून. उलट करून हाताला घाला, इथली उलटी करा.
हां, ठीक आहे.
हा आहे बघा, हे बघा, कॅरी ह्याला कापडे आहे बघा.
हा मुंग्या
हाय हाय, कापडे आहे.
ठीक आहे.
हा, ठीक आहे.
हा चढ जागा हात
बॅग बी भाळ हाती.
उलटी करू का?
काय सर?
काय सर?
हा हा
आवाज आहे.
किती हे काका वाकडं तिथनं बघ.
अरे भिडला का नु आगाला गेला.
हा.
इकडे घेता का त्याला वडत वडत?
दादा, ते काय तर खाल्ले.
इकडे घ्या, इकडे घ्या वडत.
तिकडे घेते का बघा.
शेपटीला धरलं तर चालतंय ना त्याच्या?
हा?
तो विषारी.
विषारी नाहीये.
या इकडे, इकडे या तुम्ही.
तुमची झाडे आहे ना जरा जास्त. वळून घेताय का बघा, आम्ही बाजू
शेपटी मागे मी पकडू.
कुठं कुठं लपाल नाही ना? नाही नाही, लपायला तर इकडे.
पकडते आई, पकडते.
हा?
आई पकडते.
होय.
मी दात काढले तर पकडते.
हा, आता गेला तर सांगा सुनबाई तिथं आमची
चालला काय?
बंदोबस्त असेल. बॅटरी दाखव. तिकडून आहे, तिकडून दाखवत आहे.
तुम्ही तिकडं होता का बघा, तिकडं आहे रस्ता.
तिकडनं पण आहे, तिकडनं पण आहे.
तिकडं आहे रस्ता.
शिवाय बॅटरी घेऊन तू तिकडे जा. त्या मोबाईलची बॅटरी घेऊन तिकडे जा.
तिकडे चला.
तिकडे चला काय याला काय?
लवकर लवकर जावा.
रेकॉर्डिंग चालू आहे यांचं, रेकॉर्डिंग चालू आहे. जरा थांब.
लाईट लावा जरा. मागचं जरा जाऊ.
नाही, तिकडे लाईट नाही आहे.
लाईट ना?
नाही, इकडे लाईट नाही.
लाईट मोबाईल आहे इकडे, जाईल साप तो.
तिथं आहे का तुम्हाला येते का?
हा हा, ठीक.
धरला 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 धरला.
नाही तुम्ही ते चाणक्य साई मंदिर आहे. आम्ही अभिजित साळुंके म्हणून त्यांना फोन केला, मग त्यांनी कुपवाडचा एका नंबर दिला, ते कुपवाडवाल्यांनी तुमचा नंबर दिला. किशोर किशोर म्हणून आहे बघा.
तरी बी हाय की हो.
किशोर विराट.
बाळका काय मोठं आहे की, म्हणूनच त्यांना सांगितलं ते.
हो, लय चावतो. किडका साप आहे पण चावतोय लय.
किडकाच आहे ना, किडका सापच पाणी मागू देत नाही. म्हणजे आता कुठं सोडतात? जंगलात सोडतात.
हा, ते सोडतात.
जंगलात कुठं? इथं जाता जाता रोडला कुठं सोडतात.
मारत नाही ते. जाता कुठं बघा, तुम्हाला चावल बिल दादा.
पिशवीत घातला का? पिशवीत घातला.
राहायला कुठे आहे?
श्यामनगर.
अरे दादा, तिकडे आहे का? ते शाळेसमोर आमचा एक पुतण्या आहे.